नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आपण संध्याकाळच्या वेळेस अचानक भूक लागते मुलांना, तर घरच्या साहित्यामध्ये आपण काय बनवू शकतो असं काहीतरी बनवून त्यांना खायला देऊया की त्यांचं पोटही भरेल. आणि काल तर इकडे पाऊस पडलेला, त्याच्यामुळे तेलकट मुलांना अजिबात नको होतं. तर मी म्हटलं चला देते तुम्हाला न तेल वापरता काहीतरी खायला बनवून. आणि मग मी असं मस्तपैकी नाश्ता बनवला आणि मुलांनी पण पोटभर आवडीने खाल्ला तो, कारण गरमी, बाहेर पाऊस पडत होता पण आत खूप गरम होत होतं. इथे बघा काकड्या होत्या, घरचं साहित्य सगळं घरातलं, आणि टोमॅटो कांदा तर आपल्या घरात असतोच असतो. काकड्या पण आत्ता आपण कोशिंबिरीसाठी किंवा गरमीसाठी आणूनच ठेवतो. तर कांदा आणि टोमॅटो मी कट केला आणि इथे अशी काकडी पण कट करून घेतली बघा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर आणि त्याच्या पोटातलं हे सगळं आतला गर असतो ना, तो काढून घेतला मी. आणि त्याचा एक आपण मस्तपैकी पोटात भरायला मसाला तयार करूया. तर इथे बघा असं मी पोटातलं काकडीचं सगळं काढून घेतलं चमच्याच्या सहाय्याने. आता आपल्याला थोडीशी चटणी लागणार आहे, तर इथे मी 2-3 मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं टाकलं आणि एक आईस क्यूब टाकला आणि छान वाटून घेतलं. कारण आईस क्यूब टाकला की कलर चेंज होत नाही, हिरवंगार राहतं चटणी आपली. तर तसं तुम्ही बनवून घ्या आणि तुम्हाला पाहिजे असेल तर पुदिना वापरा. आता बघा आपण काकडीच्या आतला गर घेतला, इथे कांदा, टोमॅटो, चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे चणे थोडेसे टाकले, ते पण पौष्टिक आहेत बघा. चणे आपण देतोय, काकडी देतोय, बटाटा देतोय, तर ते सगळं पौष्टिकच आहे ना मुलांसाठी. ही आपण जी चटणी बनवली हिरवी ती, आणि त्याच्यानंतर थोडंसं लिंबू पण पिळूया आपण ह्याच्यावर. आणि थोडा बटाटा, एक बटाटा उकडून घेतला मी, म्हणजे जिथे आपण हे करणार, हा बघा बटाटा पण टाकलेला आहे आतमध्ये, जिथे वडा वगैरे बनवणार किंवा भजी बनवणार तेल जाणार त्याच्याऐवजी. आणि हे बेसिक थोडेसे मसाले म्हणजे लाल तिखट घेतले मी, धनाजिरा पावडर आणि चाट मसाला टाकला आहे, जरा चटपटीत जिभेला पण चव यायला पाहिजे ना म्हणून, आणि वरून कोथिंबीर. आणि हे बघा सगळं आहे की नाही घरचं साहित्य, आणि घरच्या साहित्यामध्ये आपण पोटभर नाश्ता देतो आणि आवडीने खाल्ला मुलांनी. तर इथे असं मी काकडी ठेवली आणि त्याच्या पोटामध्ये हा सगळा मसाला भरून घेतला असा. आणि शेव पण होती आपल्या डब्यामध्ये, कारण आत्ता सध्या भेळ हे ते काही नाही काही मुलं घरी असली की होतच ना. तर मग असं व्यवस्थित मी पोटात त्याचा सगळा मसाला भरला छानपैकी. काही ना काही आपण आणून एक्स्ट्राचं ठेवतोच, तर शेव होती घरात, वरून अशी शेव हे केली आणि गार्निश केली आणि त्यानंतर शेवेने पण छान चव येते आणखीनच त्याची. आणि वरून मी कोथिंबीर थोडीशी पसरवून घेतली त्याच्यावर आणि मस्तपैकी इथे नाश्ता पोटभर घरच्या घरी तयार झाला. बाहेर आम्हाला एवढ्या पावसात जावं लागलं नाही. तर असं काहीतरी मुलांना करून द्या की पौष्टिक पण असेल, पोट पण भरेल. आणि इथे असा आपला हा काकडीचा स्नॅक तयार झालेला आहे. हा बघा. धन्यवाद.